नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the career path या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण नीट एक्झामच्या नंतरची काउन्सिलिंग प्रोसेस कशाप्रकारे पार पडत असते ते पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. तर बघा, नीटची एक्झाम झाल्याच्यानंतर सर्वप्रथम आपल्याला नीटची ओ एम आर तुमच्या ईमेल I डीवरती पाहायला मिळते. त्यानंतर हे जे असते ते स्कॅन कॉपी असते ओ एम आरची, ती तुमच्या ईमेल I डीवरती येते. त्यानंतर तुम्हाला एन टी एकडनं एक ऑफिशियल ॲन्सर की देखील मिळते आणि तुम्ही एन टी एची ऑफिशियल ॲन्सर की आणि तुमच्या ओ एम आरच्या मदतीने तुमचा स्कोअर देखील कॅल्क्युलेट करू शकता. त्यानंतरच काही दिवसांमध्ये तुम्हाला नीटचा रिझल्ट पाहायला मिळतो. नीटच्या रिझल्टमध्ये तुम्हाला ऑल इंडिया रँक देखील कळतो. ऑल इंडिया रँकच्या बेसिसवरती तुम्हाला तुम तुमचा भारतामध्ये कितवा रँक आहे ते दे ते या ऑल इंडिया रँकच्या माध्यमातून कळतं. त्यानंतर काही दिवसांमध्ये रजिस्ट्रेशन चालू होत असतात. आता रजिस्ट्रेशन बघा, तुम्हाला एक्झामची दिल्याच्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन करावेच लागते. आता रजिस्ट्रेशन दोन टाईपचे असतात. एक असतं एम सी सीचं रजिस्ट्रेशन, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला भारतातील पंधरा टक्के गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजेसमधल्या सीटसाठी हे एम सी सीचं रजिस्ट्रेशन असतं. त्यासोबतच एम्स, जिपमर वगैरे वगैरे अशा संस्थानांमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी तुम्हाला एम सी सीचं रजिस्ट्रेशन करावं लागत असतं. त्यानंतर असतं स्टेट स्टेटचं रजिस्ट्रेशन. आता बघा, या या ठिकाणी तुम्हाला एटी फाय पर्सेंट जे सीट्स असतात आपल्या गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजेसमधील maharashtra राज्यातील त्यासाठी आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमधील सीटसाठी तुम्हाला हे स्टेटचं रजिस्ट्रेशन करावं लागत असतं. तर हे रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक असतं. हे रजिस्ट्रेशन सर्वांनाच करायचं असतं. आता रजिस्ट्रेशन झाल्याच्यानंतर तुम्हाला स्टेट मेरिट रँक कळतो. जर तुम्ही स्टेटचं रजिस्ट्रेशन केलं असेल एटी फाय पर्सेंट सीटसाठी तर तुम्हाला स्टेट मेरिट रँक म्हणजे स्टेट मेरिट लिस्टमध्ये तुमचा कितवा रँक आहे ते देखील या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यानंतर बघा, काही दिवसांमध्ये चॉईस फिलिंग चालू होत असते. आता चॉईस फिलिंगमध्ये तुम्हाला तुमच्या कॉलेजेसचा जो प्रिफरन्स आहे तो प्रिफरन्स तुम्हाला द्यायचा असतो. तर या ठिकाणी तुम्ही चॉईस फिलिंग करायची असते. चॉईस फिलिंग करणं देखील बंधनकारक असतं. त्यानंतर फर्स्ट राऊंडचा रिझल्ट येत असतो. जेव्हा चॉईस फिलिंग होते त्यानंतर तुम्हाला चॉईस फिलिंग केल्याच्यानंतर चॉईस लॉकिंग करायचा असतो. चॉईस लॉक केल्याच्यानंतर काही दिवसांमध्ये, चार ते पाच दिवसांमध्ये अगदी फर्स्ट राऊंडचा रिझल्ट लागतो. त्यानंतर फर्स्ट राऊंडचा रिझल्ट लागल्याच्यानंतर कंप्लीट शेड्यूल येत असतं फर्स्ट राऊंडचं, तुम्हाला रिपोर्टिंग वगैरे कशा प्रकारे करायचे आहे. त्यानंतर त्या शेड्यूलप्रमाणे तुम्हाला तुम्हाला अलॉट झालेल्या कॉलेजवरती जाऊन रिपोर्टिंग करायचे असते. रिपोर्टिंगसाठी चार ते पाच दिवसांचा कालावधी देण्यात आलेला असतो. तर त्या कालावधीमध्ये जाऊन तुम्हाला कॉलेजवरती रिपोर्ट करायचं असतं. तर हे आहे कंप्लीट फर्स्ट राऊंडचं स्टेपवाईज कसं असेल फर्स्ट राऊंड या ठिकाणी ते आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.